नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज शॉर्टमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ZP वेळापत्राबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हेडलाईन बघितली असेल, स्थगिती आल्यास न्यायासाठी उपोषणाचा मार्ग स्वीकारू. म्हणजेच काय, तर विद्यार्थी मित्रांनो, एक प्रकारे तुम्ही जर म्हटलं तर ZP भरतीचे जे वेळापत्र आहे त्यावर मित्रांनो आणखीन स्थगिती आलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो का, तर एकीकडे मित्रांनो कारण सांगितलं जात होतं की पेसा निर्णयामुळे ZPचं वेळापत्र येऊ शकत नाही असं सांगितलं जात होतं. आता दुसरीकडे असंही सांगितलं जात होतं की पेसाची जी काही पद्धती वगळून आम्ही ZPच्या ठिकाणी भरती करू असंही सांगितलं जात होतं. आता विद्यार्थी मित्रांनो, ऐन तोंडावरती मित्रांनो निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, फेब्रुवारीच्या एंडिंगला किंवा मार्चच्या स्टार्टिंगला आचारसंहिता लागणार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो आचारसंहितेच्या अगोदर ZPच्या एक्झामचं वेळापत्र झालं पाहिजे आणि एक्झाम या ठिकाणी कंडक्ट केल्या पाहिजे अशी मागणी विद्यार्थ्यांची लागून आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, ते या ठिकाणी कुठेतरी तुम्ही जर बघितलं त्या दृष्टीने ते पाऊल या ठिकाणी उचलले जात नाही आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आजच्या एक महत्त्वाची मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. कोणी केली आहे? डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी मित्रांनो एक महत्त्वाची मागणी केली आहे. यामध्ये तुम्हाला पाहायलाही मिळणार आहे की कशा प्रकारे मागणी केली. बघा, डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी विनंती केली आहे की त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे वेळापत्र पण लवकरात लवकर जाहीर करण्याची विनंती त्यांनी केली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, एकच मागणी आहे की लवकरात लवकर कॉल मोहीम सुरू करा अशा ठिकाणी विद्यार्थी म्हणत आहे. आता कशा प्रकारे, तर तुम्ही बघा मित्रांनो, जर विद्यार्थ्यांची मागणी एकच आहे, जे काही मित्रांनो मंत्री महोदय त्यांना जर ठिकाणी कॉल मोहीम सुरू केली विद्यार्थ्यांनी, तर विद्यार्थी म्हणतात की जर कॉल मोहीम सुरू केली तर लवकरात लवकर आमचं वेळापत्र येईल, लवकरात लवकर एक्झाम होईल. आता मित्रांनो, एक्झामचं जे टाईमटेबल आहे, जे वेळापत्र आहे, ते वेळापत्र मित्रांनो जानेवारीच्या एंडिंगला येणार आहे सांगितलं जातं. पण आजची डेट काय मित्रांनो, 22 तारीख आहे. जवळजवळ मित्रांनो 22 तारीख येऊन ठेपलेली आहे. आता फक्त मित्रांनो तुमच्याकडे 8 दिवस बाकी आहेत. या 8 दिवसामध्ये म्हणजे मित्रांनो जवळजवळ 24 तारखेपर्यंत तुमच्या ठिकाणी वेळापत्र आलं पाहिजे अशी अपेक्षा होती. 24 तारखेला वेळापत्र येईल असं ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. पण विद्यार्थ्यांनो कुठेतरी 24 तारखेला वेळापत्र येईल की नाही यामध्ये मित्रांनो शंका निर्माण झालेली आहे. आणि विद्यार्थ्यांची मागणी एकच आहे की वेळापत्र जाहीर व्हायला पाहिजे, एक्झाम घेतली पाहिजे. अजून मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर ही बातमी तुम्ही बघितलं असेल की वेळापत्र तुमचं 22 तारीख 24 तारखेला येईल आणि फेब्रुवारीच्या मध्ये तुमची एक्झाम होईल असं देखील सांगितलं जात होतं. पण खरोखर मित्रांनो एक्झाम होणार आहे का यावरही शंका उपस्थित झाली आहे. कारण मित्रांनो ZPच्या वेळापत्राबाबत कुठेही हालचाल तुम्हाला पाहायला मिळत नाही आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला सर्वांसाठी जाणून घेणं खूप गरजेचं आहे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. कारण विद्यार्थी तुम्हाला या चॅनल सर्व ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड केली जाते, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा, अपडेट अशी आहे, स्थगिती आल्यास न्यायासाठी उपोषणाचा मार्ग स्वीकारू, राहिलेल्या परीक्षा लवकर घेऊन नियुक्ती द्याव्यात. बघा मित्रांनो, काय मागणी केली, राहिलेल्या परीक्षा कोणकोणत्या परीक्षा बाकी आहेत, ZPची तुमची मित्रांनो परीक्षा बाकी आहे, राहिलेल्या परीक्षा घेऊन लवकरात लवकर नियुक्ती द्याव्यात. आता नियुक्ती मित्रांनो कधी द्याव्यात अशी मागणी केली आहे, तर कमीत कमी एक्झाम घेऊन लवकरात लवकर आचारसंहितेच्या अगोदर निकाल जाहीर करा हीच मागणी या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केली आहे. नियुक्त्या लगेच नियुक्त्या या जर या ठिकाणी आचारसंहितेच्या नंतर दिल्या किंवा निवडणुकीच्या नंतर जरी दिल्या तरी विद्यार्थी या ठिकाणी सहन करू शकतात अशा ठिकाणी विद्यार्थ्यांची मागणी, पण कमीत कमी एक्झाम तरी घ्या ही मागणी विद्यार्थ्यांची आहे.
पुढे बघा काय सांगितलेलं आहे, राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये नोकर भरतीसाठी अनेक जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. मात्र यातील युवा हे आर्थिक अडचणीत असताना राज्य सरकारने आता निवडणुकीचे आणि आचारसंहितेचे कारण पुढे न करता भरती प्रक्रिया योग्य पद्धतीने राबवून सर्वांना नोकरीत रुजू करून घ्यावे. तसेच परीक्षा झालेल्या विभागांचे निकाल लवकरात लवकर लावण्यात यावे आणि उर्वरित परीक्षा लवकरात लवकर घेण्याची विनंती युवा रोजगार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केले आहेत. आदिवासी विकास विभाग, MIDC, जिल्हा परिषद, पुरवठा निरीक्षक आणि इतर विभागांच्या मित्रांनो परीक्षा राहिलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एवढ्या विभागांच्या परीक्षा बाकी आहेत. कोणकोणत्या? आदिवासी विकास विभाग, MIDC, जिल्हा परिषद, पुरवठा निरीक्षक आणि इतर विभागांच्या परीक्षा राहिल्या आहेत. जिल्हा परिषदेमध्ये आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक पदाची एक्झाम तुमच्या बाकी आहे. तर नवीन जाहिरातीमध्ये कारागृह विभाग, नागपूर वैद्यकीय विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ, महावितरण, भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय धुळे गड्ड पदाची जाहिरात, सोलापूर, लातूर, पुणे महानगरपालिका आणि इतर विभागांच्या जाहिराती मित्रांनो आलेल्या असून या विभागांच्या मित्रांनो या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी परीक्षाही राहिलेल्या आहेत. असेच जर निकाल लावण्यात आणि परीक्षा घेण्यामध्ये मित्रांनो दिरंगाई करत राहिले तर आचारसंहिता लागायला वेळ लागणार नाही. आणि बघा मित्रांनो, ते खरं आहे, तुमच्या आचारसंहिता फेब्रुवारीच्या एंडिंगला किंवा मार्च महिन्यामध्ये लागणार आहेत. जर आचारसंहिता मित्रांनो लागल्या तर मित्रांनो जर अशाच प्रकारे तुमच्या परीक्षा घेण्यासाठी जर दिरंगाई होत असेल तर तुमच्या मित्रांनो आचारसंहिता लागून जाईल आणि आचारसंहिता जर लागल्या तर मित्रांनो आचारसंहितेमध्ये तुमच्या एक्झाम होऊ शकतात, तुमचं एक्झाम होऊ शकतात मित्रांनो. एक्झाम जाहीर झाल्याच्यानंतर मित्रांनो तुमचा ठिकाणी रिझल्टही जाहीर करू शकतो. पण विद्यार्थी मित्रांनो खरोखर सरकार करेल का यावर तुम्ही विचार करा. विद्यार्थी मित्रांनो, जरी या ठिकाणी नियम असेल की आचारसंहितेमध्ये तुमच्या एक्झाम घेतली जाईल, एक्झाम कंडक्ट केल्या जातात, पण विद्यार्थी मित्रांनो सरकार करेल का हाही महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो आचारसंहितेच्या अगोदरच सर्व ठिकाणी कंप्लीट झालं पाहिजे ही विद्यार्थ्यांची मागणी आहे. जेणेकरून आचारसंहिता जर लागल्या तर त्या दरम्यान मित्रांनो कोणतंही काम या ठिकाणी केलं जात नाही आणि विद्यार्थी मित्रांनो जरी केलं जात असेल तरी करणार नाही असं ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळत असेल. आतापर्यंत तुम्ही इतिहास चेक करा, तुम्हाला सर्व ठिकाणी लक्षामध्ये येऊन जाईल. म्हणून मित्रांनो आचारसंहितेच्या अगोदरच तुमच्या एक्झाम या ठिकाणी झाल्या पाहिजे, वेळापत्र या ठिकाणी आलं पाहिजे, एक्झाम कंप्लीट झाल्या पाहिजे, हीच मागणी विद्यार्थ्यांची आहे. प्लसमध्ये जे राहिलेले निकाल आहे तेही या ठिकाणी जाहीर केले पाहिजे, हीच मागणी विद्यार्थ्यांची आहे. पुढे बघा, तरीही महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर निकाल लावण्याची अत्यंत गरज असल्याचं म्हटलं आहे. महाराष्ट्रातील परिषदांच्या वतीने युवा रोजगार परिषदेचे डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी विनंती केली आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे वेळापत्र पण लवकरात लवकर जाहीर करण्याची विनंती त्यांनी केली आहे. बघा मित्रांनो, ZPचे जे वेळापत्र त्यावर सर्वांचं लक्ष आहे. हे वेळापत्र आलंच पाहिजे, एक्झाम झालीच पाहिजे ही मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की ZPचं वेळापत्र जाहीर झालं पाहिजे तर विद्यार्थ्यांनी एक नवीन प्लॅन केलेला आहे. विद्यार्थी म्हणतात की जास्तीत जास्त कॉल मोहीम राबवा. आता कॉल मोहीम कशी आहे, तर जे काही मित्रांनो मंत्री आहेत त्यांना या ठिकाणी कॉल करा. प्लसमध्ये मित्रांनो जे काही मंत्री असतील, नंतर पोपटराव देशमुख असेल, यांनाही मित्रांनो ठिकाणी कॉल करा, अशी ठिकाणी विद्यार्थ्यांची मागणी आहे. म्हणजे जेणेकरून मित्रांनो लवकरात लवकर ते आदेश देतील आणि लवकरात लवकर आदेश दिल्याच्यानंतर जी भरतीची प्रक्रिया आहे, जी वेळापत्राची प्रक्रिया आहे ती आणखी लवकरात लवकर मार्गी लागेल आणि लवकरात लवकर तुमचं वेळापत्र येईल हीच अपेक्षा विद्यार्थ्यांची आहे. म्हणून विद्यार्थी म्हणत आहे की गिरीश महाजन यांना कॉल करा, पोपटराव देशमुख यांना कॉल करा, जेणेकरून लवकरात लवकर तुमचं वेळापत्र येईल अशी मागणी विद्यार्थी या ठिकाणी करत आहे. आता पाहावं लागणार आहे की तुमचं वेळापत्र कधी येतं. पण विद्यार्थी मित्रांनो, जर खरोखर तुम्हाला वाटत असेल की तुमचं वेळापत्र आलं पाहिजे तर तुम्हालाही विचारणा करावी लागणार आहे. तुम्ही त्यांना कॉल करू शकता, त्यांना मेसेज करा, त्यांना निवेदन द्या, त्यांना मेसेज करा किंवा त्यांना ट्विट करा आणि सांगा की सर, आचारसंहितेच्या अगोदर आमचं वेळापत्र जाहीर करा, आचारसंहितेच्या अगोदर आमची एक्झाम घ्या, जेणेकरून आम्हालाही दिलासा मिळेल. कारण खूप दिवसांपासून आम्ही वाट बघतोय की एक्झाम होईल, एक्झाम होईल. इतर पदांची एक्झाम झाली पण ZPची एक्झाम झाली नाहीत काही पदांच्या, त्या एक्झाम लवकरात लवकर घ्या अशी जर त्यांना तुम्ही विनंती केली तर खरोखर मित्रांनो कुठे ना कुठे तुमच्या एक्झाम या ठिकाणी घेतले जातील आणि लवकरात लवकर तुमचा जो काही परीक्षेचा मार्ग आहे तो ठिकाणी मोकळा केला जाऊ शकतो. आणि तुमच्याकडे मित्रांनो ही शेवटची संधी आहे. जर आचारसंहिता लागली तर तुम्हाला आणखी मित्रांनो खूप काळ या ठिकाणी थांबावं लागणार आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आणि त्या दृष्टीनेच मित्रांनो तुम्हाला ठिकाणी विनंती करायची आहे. पुढे बघ काय सांगितलेलं आहे, पण लवकरात लवकर जाहीर करण्याची विनंती या ठिकाणी करण्यात आली आहे. शेतकऱ्याच्या आत्महत्यासारखे सुशिक्षित बेरोजगार आत्महत्या सत्र सुरू व्हायला वेळ लागणार नाही. असे जर सुशिक्षित बेरोजगारावर महाराष्ट्र शासन अन्याय करत असेल तर आंदोलनाचा आणि उपोषणाचा मार्ग स्वीकारावे लागेल. स्वतःला हक्क मिळवण्यासाठी आणि अन्यायाला विरोध म्हणून आम्ही शांत पद्धतीने उपोषण करू असा महाराष्ट्रातील परिषदेच्या वतीने युवा रोजगार परिषदेचे डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांच्या वतीने इशाराही देण्यात आलेला आहे. आता पाहावं लागणार आहे की सरकार लवकरात लवकर ह्या पदांचा रिझल्ट किंवा एक्झाम घेते की नाही, नाहीतर या ठिकाणी सांगण्यात आलं आहे की स्थगिती आल्यास न्यायासाठी आम्ही उपोषणाचा मार्गसुद्धा स्वीकारू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता पाहावं लागणार आहे की सरकार मित्रांनो लवकरात लवकर ह्या एक्झाम घेते की नाही. आणि खास करून मित्रांनो ZPचे वेळापत्र जाहीर झालं पाहिजे, ह्यासाठी तुम्हालाही पाठपुरावा करावा लागणार आहे, तुम्हाला त्यांना विनंती करावी लागणार आहे, तुम्हालाही कॉल मोहीम या ठिकाणी राबवावी लागणार आहे, तुम्हालाही त्यांना कॉल करून विचारणा करावी लागणार आहे, तरच तुमचं ZPचं वेळापत्र येऊ शकतं. नाहीतर मित्रांनो आचारसंहिता जर लागले तुमचं वेळापत्र या ठिकाणी येणं या ठिकाणी कदाचित या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर कठीण होऊन जाईल. म्हणून वेळापत्र आचारसंहितेच्या अगोदर आलं पाहिजे, फेब्रुवारीमध्ये एक्झाम झाल्याच पाहिजे, यासाठी तुम्हालाही प्रयत्न करावं लागणार आहे. व्हिडिओ आवडला असेल, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.